मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे.
नमस्कार, मी शिवहार लहाने, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, पुरंदर तालुका. पुरंदर तालुक्यातील बहुतांश माध्यमिक शाळेतील शिक्षकांना निवडणुकीच्या कामाला प्रशासनाने जुंपलेलं आहे आणि याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होत असून BLOचं काम हे वर्षभर चालणारं काम आहे आणि जवळपास प्रत्येक शाळेमध्ये 20% जागा अजूनही रिक्त आहेत आणि रिक्त जागा असल्यामुळं बरेचसे शिक्षक या निवडणुकीच्या कामाला जुंपलेले असल्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षक शिकवण्यासाठी उपलब्ध होत नाहीत. तर या संदर्भातील निवेदन आज उपविभागीय अधिकारी कार्यालय पुरंदर यांना महाराष्ट्राचे शिक्षक परिषदेवतीने दिलेलं आहे की या शिक्षकांना जे अशैक्षणिक कामं लावलेलं आहेत यातून प्रशासनाने शिक्षकांना तात्काळ मुक्त करावं. शिक्षकांचा प्रचंड रोष आहे, पालकांचा प्रचंड रोष आहे. सक्तीचं आणि मोफत शिक्षण देण्याचा कायदा आहे आणि हा कायदा लागू असतानासुद्धा शिक्षकांना असे अशैक्षणिक कामं दिली जात आहेत आणि याचा शाळेवरती, समाजावरती परिणाम होत आहे. तरी आमची शिक्षक परिषदेची मागणी आहे की त्वरित या निवडणुकीच्या कामामधून शिक्षकांना मुक्त करावे. त्यामध्ये प्राधान्याने BLOचं काम दिलं गेलेलं आहे. तर हे BLOचं कामातून आमच्या शिक्षकांची तात्काळ मुक्तता करावी अशी विनंती, असं निवेदन प्रशासनाला आम्ही दिलेलं आहे. धन्यवाद.